पुण्यातील जे पाच मानाचे गणपती आहेत, नावं सांगता येतील?
तुळशीबाग, कसबा गणपती, गुरुजी तालीम, शारदा गणपती.
शारदा?
नाही नाही, तो नवसाचा आहे.
विचार करून सांग, विचार करून.
गुरुजी तालीम.
ओके.
गुरुजी तालीम, एक कोणता राहिला?
गणेशोत्सव ज्यांनी सुरू केला तो गणपती विसरतीस.
बाबू गे, नाही नाही, गुरुजी तालीम.
कसबा. कसबा सांगितलास, तुळशीबाग सांगितलास, गुरुजी तालीम सांगितलं, दोन राहिले.
तांबडी जोगेश्वरी.
ओके, शेवटचा. मी तुला हिंट पण दिली आहे. गणेशोत्सव कोणी सुरू केला?
लोकमान्य टिळक.
मग त्यांनी कोणता गणपती बसवला? 10 सेकंद आहेत तुझ्याकडे, पटकन आठव. एक शेवटचा गणपती राहिला.
केचरीवाडा.
Very good. पहिल्या प्रश्नाचा ताईने बरोबर उत्तर दिलेला आहे. दुसरा प्रश्न, जे काही अष्टविनायक आहेत त्यातील पाच अष्टविनायक गणपतीची नावं सांगता येतील?
सिद्धिविनायक, रांजणगावचा गणपती, चिंतामणी, ओझरचा गणपती, थेऊरचा गणपती.
3, 4, 5. ओके. दुसऱ्याही प्रश्नाचा ताईने बरोबर उत्तर दिलेलं आहे. आपण तिसरा प्रश्न तिला विचारूयात. सोपा प्रश्न आहे, गणपतीला काय प्रिय आहे?
मोदक, दुर्वा.
या ताईने तिन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली आहे, त्यामुळे तिला प्रभात आणि कात्रज डेअरीकडून हे मोदक. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
Thank you.